आवलली ना पांढऱ्या पांढऱ्या भुतू काय मग
काय बोलतोस काय?
काय म्हणतो?
ऐकत
ए बोबड्या, तुला पांढऱ्या पांढऱ्या फुटू कसं माहितीये?
अरे बोबड्या, त्या गवळणी पांढऱ्या पांढऱ्या फुटू कशा माहितीये?
ते कत्या लेखा त्या
ए ऐक जरा, नेहमी दही, दूध, तूप, लोणी पितात म्हणून त्या पांढऱ्या.
ए करत्या काय, त्या नेहमी दही दूध तूप पितात म्हणून त्या पांढऱ्या
म्हणजे त्या नेहमी दही
दही, दूध, तूप, लोणी पितात म्हणून त्या पांढऱ्या.
लोणी पितात म्हणून त्या. मी काय कोलचं खातो?
ए काहीतरी बोल, मार खाऊ नको.
मार खाशील बोबड्या.
हा
त्या गवळणी बघून घाबरला.
घाबरला?
घाबरलो ना, भियालोय.
हा,
मग
अरे त्याच्यामध्ये शाणी जाणती खोडकर मावशी आहे.
आणि जाणती हा मावशी आहे.
मावशी म्हणजे आईची भर
मग
अरे असं समज, असं समज.
समज पण ती आहे, तिच्याजवळ जपून जायचं.
जायचं,
आई खोडकर, मार खाऊ नको, जा अडव जा,
जा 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 लवकर.
कुठं मा आता जाऊ दे.
हा अरे जा, वाजण्यात जा.
जा वजनाचा वजनाचा
आवते
काय रे झालं तुला? तू आहेस तरी कोण?
आवते मला निवडलं.
हा
वलट वलट.
बोल.
बोललं भांडायला लागला.
अगं हे पोरीनो, हवा मध्ये उपास मिळालाय, बुसगावून आलाय आणि काय काय म्हणलं तुला?
हे आवते मला लागायचं बोलू नको जा.
हा? तुला आणि राग काय रे?
हा हा
ए काय करशील तू?
अरे त्याला धर धर.
काय करे काय करे
हा?
काय करायचं?
माझ्या ह्या दांडोक्यात, माझ्या ह्या दांडोक्यात सगळ्या पुढे माफ लागेल.
माठ फोडणार का तू?
म्हणजे काय
माठ फोडणार?
ए
अगं हे पोरीनो, माठ फोडाय आलाय,
ए जाऊ
बोलणार?
मारा मेलेला.
ए पेंद्या, तू बघ सगळं आत गेलं.
हा अरे आता बुजगावला तयार झालंय. हा मध्ये हाय जीव आहे का बघतो.
हा
हाय थोडासा बारीक जीव आहे.
हाय थोडा काय तोपर्यंत काय हे सगळं आत गेलं.
मग थांबला बघतो. हाय सगळं आत गेलंय.
हे सवय आहे काय?
आता सवय आकडी येते ना.
हा मग लगेच आहे ना.
हो मग धरून ठेव, इंजेक्शन देतो. माझ्याकडे इंजेक्शन पॉवरफुल आहे.
हा हा चाल चाल, देऊन टाक देऊन टाक लगेच आहे तोपर्यंत.
इंजेक्शन भरतो. हा धरून ठेव. बरं एक दोन आणि तीन.
हा
हा चांगला चरचर मुंबईत गेलाय बघ.
एक नंबर इंजेक्शन. हा काय आलं?
अरे उदामा, मला आता इंजेक्शन कोण दिलं रे?
हा, ओ तो बघ, त्याने दिलं.
अरे मी तुझा दोस्त, मी दिलं तुला.
मग
तू दिलं?
मग
अरे उदामा, ज्याला इंजेक्शन साईडला गेलं असतं मग काय झालं असतं माहितीये?
हा,
अरे साईडला जाणार नाही, त्याला टोक नाही पुढे आहे, जाणार नाही.
अरे तर जाणार कसं?
बबड्या काय झालं सांग,
काय झालं?
काय झालं काय झालं?
काय झालं,
अरे काय झालं?
अहो ती मला काय म्हणायला माहितीये?
काय बोलली?
काय म्हणाली?
अरे अहो ती मला काय म्हणायला माहितीये?
अरे काय बोलली? अरे
सांगतोय ना बाबा मी.
सांग लवकर.
सांग ना.
अरे अहो ती मला उदगाव म्हणाली.
हा, काय केलं?
मग काय केलं?
मला राग आला, सगळ्या पूर्ण मात फोडा गेलो.
बरोबर.
माझ्या पाठीवर पटापट आंबे पडलेले.
अरे पडणार, तुला सांगितलं माठ पडत जाऊ नको, तरी गेला.
पडणारच. हा, तू मोठी चूक केलीस.
काय चूक केली?
मग बबड्या
हा
मला सांग, मावशी तुला काय म्हणाली?
मला आधी सांग, मावशी तुला काय म्हणाली?
ऐका हा, मावशी मला उदगावन
हा
म्हणाली.
म्हणाली.
अरे बबड्या, अरे बुजगाव म्हणजे चांगलं नाव ठेवलं तुला.
ए बोबड्या, तुझं नाव म्हणजे चांगलं ठेवलं.
काय म्हणताय?
मग ह्याच्यामध्ये विचार तुझं नाव आहे काय?
मग याच्यामध्ये कोणतं बुजगाव आहे? या हस्ती बघ आहे काय?
आहे काय रे बाबा?
बघ बघ.
त्यात नाही.
नाही नाही, म्हणजे चांगलं नाव ठेवलं.
अरे नाव चांगलं ठेवला, उगाच माठ फोडलेस. जा मावशीला परत अडव.
अडव जा.
राहू दे,
काय रे झालं तुला?
मला अजून काय झालंय ना, झालं की सांगेन.
मग
हा बरोबर बरोबर,
अहो ते तुम्ही आलेला कुठून जाणार कुठून गेलो?
अगदी बरोबर.
बोबड्या, आम्ही आयला गोकुळ येतो आणि जाणार मथुरे बाजारी.
अरे उदामा,
काय आलं?
काय बोलली मावशी?
अहो ते काय म्हणे माहितीये?
अरे काय बोलली?
काय
आम्ही गोवलातून जाणार म्हटले.
ए मावशी अशी नाही बोलली.
मावशी असताना म्हणाली,
मग
मावशी म्हणाली आम्ही आल्या गोकुळातून जाणार मथुरे बाजारी.
मावशी म्हणाली आम्ही आल्या गोकुळातून जाणार मथुरे बाजारी.
अरे बाबा मी ते सांगितलं, मी जरा शॉर्टकट सांगितले.
हा तिला सांग
हा हा
बोबड्या, तुम्ही आहात तरी कोण?
मथुरेचा रस्ता प्रतिबंध आहे.
हा, सांग सांग सांग.
अहो ते ऐका, आम्ही किती संशय तिघ
हा बोल बोल. ए संगतीचे नव्हे, संगतीचे सांग.
संगतीचे काहीतरी म्हणू नको, संगतीचे
अरे बाबा नो, देव बाप्पा सांगायचे आता हो ना, सांग तिथं माझी कोकणी ना.
हा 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 बरोबर, त्याची भाषा तशी आहे ना. हा संगतीचे.
संगतीचे संगतीचे
बोबड्या, मग तुमच्या जरा कायदा वगैरे काय आहे का?
ए
अरे उद्या अहो ती कांदा मागते.
काय बोलली? ए कांदा नाही कायदा, तो तोंडाने सांगायचा असतो.
अरे वेड्या, कांदा नव्हे कायदा तो तोंडाने सांगायचा असतो.
आहे
हाय सांग हाय काय
एक मिनिट सांग.
मावशी.
ए
ए पाटी सर.
माठामध्ये जे काय हाय दाखव ग बाई, सुटून जाण्याची करू नको घाई. राज्याचा कायदा मोडून जाऊ देणार नाही, राज्याचा कायदा मोडून जाऊ देणार नाही,
राज्याचा कायदा मोडून जाऊ देणार नाही, राज्याचा कायदा मोडून जाऊ देणार नाही.
सुटून जाण्याची करू नको घाई, सुटून जाण्याची करू नको घाई. राज्याचा कायदा मोडून जाऊ देणार नाही, राज्याचा कायदा मोडून जाऊ देणार नाही. माझ्या उतरा खाली उभ्या रहा ग, काय सांगतो ते ऐका पहा ग. काय सांगतो ते ऐका पहा ग, काय सांगतो ते ऐका पहा ग. नंदाचा मुकुंद रस्ता प्रतिबंध, बाजाराचा छंद सोडून द्या द्वंद, बाजाराचा छंद सोडून द्या द्वंद. गुपचूप गुमान इथं उभी तू राई, गुपचूप गुमान इथं उभी तू राई. राज्याचा कायदा मोडून जाऊ देणार नाही, राज्याचा कायदा मोडून जाऊ देणार नाही.
ए बोबड्या, संपला
हा
कायदा संपला.
संपला.
काय थांबला
मावशीला विचार, आम्ही सांगितलेला कायदा
हा कायदा पटला की नाही एवढंच.
एवढं.
हा एवढं
हे औषध
काय रे झालं तुला?
आमचा कायदा पटला की नाही?
हो पटला.
मग आमच्या कायद्यानं आणि देव बाप्पाच्या हुकमानं तुम्हाला इथंच बसावं लागेल.
हुशार आहे या.
अगे
म्हणजे हुशार म्हणजे
हा
पोरीनो, यांच्या काय दोन नव्हे तर तुम्ही चांगल्या आत्मानं बसून घ्या.
कसं का बसत ना आपल्या का बाबा जाते. हा
आता आम्ही पुढे जातो, ते कायदा बघतो.
हा सगळ्या गवळणी बसल्या की बघून यायचं.
हा बघून ये.
रमा, त्या अमोल काशाच्या वाड्यात जा आणि माझे तांबू काय असेल तर सोडून घेऊन या.
हा सोडून सोडला ना. चालेल चालेल चालेल.
आणतो आणतो.
हॅलो, हे पहा, गार्गी संजय फेफडे ग्रंथालय.